c l a पु પ્રાયમ મનિસ્ટર મોદી હજદિવાસી નિમિત્ત હે બીજેપી માજીાર પ્રભાષ ફળદેસાઈ હાને પ્રોગ્રામ હાથી તો ભયંકર તેજ અભિનંદન કરપાસ આ કારણ મોદી ઠાર કે નિવ કરવું અને સગ દરિયાર્યા સાડી નિવળસણ પેલી ખાતે હોટેપણ મોટે કાંઈ કામ દવુંના कारण हा कोविड जाल्ले कारणान माझी आमदार ठरयलें की आमची सांगे म्युन्सिपालिटी जो निवळ आसा तिका ते मधील ध्येय आलेलं निवळ करण्या त्या खातीर हांव माझी आमदार ते सगळे कार्यकर्त्याचे बीजेपीचे कार्यकर्त्यांचे अभिनंदन करता कारण तेणी असो हो बरो प्रोग्राम हा आठ डे जो दवरला तो बरो प्रोग्राम घेतला आनी त्या निमित्तान तेज्या आमी एक बरो बड्डे सादर केला असं आमक दिस तिसरा भारतीय जनता पार्टी सांगे मंडळा तर्फे सेवा सत्ता मनयता आणि सेवा सप्ताह तिसरा दीस लागतार चार दिसांचे आम्ही हे प्रोग्राम घेतल्या फाल्याही एक प्रोग्राम असा वन प्रत्येक पंचायती मोदीजीचा आमच्या प्रधानमंत्र्याचा सत्ता सत्तराव बड्डे त्या निमित्तान आम्ही सत्तर झाडां प्रत्येक पंचायतीक लायतली असे ठरला आणि ते फाल्या सकाळी पुढच्या सुरू झाले आमचे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते भवतले आज एकच मेसेजीचे सगळे युवा कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीचे युवा कार्यकर्ते इतली उमेद तुम्ही दाखवली की सांगे म्युन्सिपालिटी एरियेक प्रत्येक जाग्यावर प्रत्येक शॉपार शॉपार साडीन वचून सगळे क्लीन केले तुमचा हा काळजातल्या उपकार आठ इतले उमेदीन हे काम केले मला दिसता असेच काम आम्ही सगळे सगळ्या लोकांनी जर करत जर भारत देश हो स्वच्छ जातलो आमचे सांगे स्वच्छ झाले म्हणजे सगळे गोय स्वच्छ जातले असंच करून आमचो देश स्वच्छ जातलो आणि मोदीजीची आमची प्रायम मिनिस्टरची जी इच्छा असा स्वच्छ भारत अभियान हे सक्सेसफूल जातले असे मला दिसतं आणि आज तुम्ही सगळ्यांनी या कार्याक खूप मोठ्या प्रमाणात हातभार लायला म्हणून तुम्हाला भारतीय जनता पार्टीच्या सांगे म्हणजे नमस्कार आणि सगळ्यात उर्व बाय बघा योकार आज सेवा सप्ताहाच्या निमित्तान सेवा सप्ताह म्हणजे माननीय पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदींचा वाढदिवस व वाढदिवस खे तरी मोठ्या जगमगाटान आम्ही सादर करी ना एक सेवा सप्ताह म्हणून गेले चौदा तारीख ते वीस तारीख पर्यंत व कार्यक्रम करून निश्चित केला असा आणि संपूर्ण देशभर हा एक बरं प्रतिसाद मेळा प्रत्येक गुटाचे प्रत्येक कार्यकर्तो वो प्रेरणा घेऊन काम करपाक लागलो आणि आज तसंच एक भाग म्हणजे सांगे नगरपालिका क्षेत्रां भीत क्लिलिनस ड्राइव व चालू असा स्वच्छता मोहीम ही चालू असा हातून भीत आमचे काही कौन्सिलर उपनगराध्यक्ष पंचायत मेम्बर्स डेप्टी सरपंच सरपंच असे आमच्या मंडळाचे अध्यक्ष आणि सेक्रेटरी आणि भारतीय जनता पार्टीचे जे क्रियाशील कार्यकर्ते असतात ते जमले असतात आम्ही थोड्याच संख्येन प्रमुख कार्यकर्ते हांगा आपयल्यात विशेषतः नगरपालिका क्षेत्रांतले आणि बरी उमेद जाता की तुमच्या सगळ्यांचे वेलकम करता आसतना सगळ्यांनी सांगले त्या प्रमाणे गेले ते चार पाच दीस आम्ही सतत हे कार्य करीत असतात पहिले आम्ही ह्या संक्र, करोना संक्रमणाच्या काळा भितर अनेक जनतेक उपयोगी पडपासारखे के योजना केल्यो तातूंतल्यान तातूतल्या एफ